नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. मातोश्री ग्राम समृद्धी योजना कोणासाठी? शेतकऱ्यांच्या नावावर शेतपांदन रस्त्याचा खेळ खंडोबा. शेतकऱ्यांच्या नावावर शेतपांदन रस्त्याचा खेळ खंडोबा.
तुमच्या ग्रामपंचायतला माहित आहे का लोकेशन कुठलं?
मसलीतील शेतकरी उतरले रस्त्यावर.
थांब रे.
ठेकेदार करतोय गौण चोरी. ठेकेदाराची नियमबाह्य कामे. नियमबाह्य काम करणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध कारवाईची मागणी मसली येथील शेतकऱ्यांनी केली आहे. ग्रामपंचायत अंतर्गत येणारा हा पांदन रस्ता शेतकऱ्यांच्या हितासाठी बनवला जात आहे, परंतु काही जे ठेकेदार वर्ग आहे त्या आपल्या हितासाठी वेगवेगळ्या ठिकाणी लोकेशन न पाहता रोड बनवत आहे, अशी तक्रार ग्रामवासी यांनी दिलेली आहे. काय सांगा आपण या रोडच्या संबंधात?
ह्या रोड जो बनवला आहे, सुरुवात जेव्हा झाली तर त्याची पूर्वसूचना ग्रामपंचायतलाही नव्हती, आम्हालाही नव्हती. आम्ही सकाळी उठून शेतात आलो आणि हे JCBचं काम वर्क चालू झालं. JCBने केलेलं वर्क होतं, तर आम्हाला न विचारता त्यानं नाल्या केल्या, हे केलं, ते केलं. आणि आज इथं बैलबंडी नाही जाऊ शकत, खडक नाही टाकली बरोबर त्यांनी, पाणी नाही टाकलं आणि सर्व रोलर घोटाई नाही केली, काही नाही केलं.
पाणी नाही टाकलं,
सारं म्हणजे 3 नंबर काम केलेलं आहे, बोगस काम केलेलं आहे.
मला हा जो रोड बनवण्यात आला लोकेशन मध्ये आहे का?
नाही.
नाही नाही नाही, कुठंच आम्हाला माहिती नाही, सँक्शनही नाही आहे, लोकेशन मध्ये पण नाही आहे.
बरं, आपली तक्रार कोणत्या रोडच्या संबंधाने आहे?
आमची ह्या रोडच्या संबंधाने आहे की क्वालिटी बरोबर नाही.
वर काढत होते त्या संबंधाने.
बोला.
आपला जो वर्क ऑर्डर आहे तो हिरालाल पाटील ते अशोक पाटील आहे, अशोक माधव पाटील.
अशोक माधव पाटील. हिरालाल
त्याचं लोकेशन दिलं आहे आपल्या, मी पाहिलं त्या वर्क ऑर्डर मध्ये हिरालाल पाटील ते अशोक पाटील.
त्या रोडची काय आपली काय तक्रार आहे?
त्या रोडची तक्रार ते दोन्ही भागाने जे आहे नाल्या त्या बरोबर व्यवस्थित नाही काढल्या, म्हणजे काय काही ठिकाणी काढले नाही आणि काही ठिकाणी सोडून दिला आहे.
तिथे दोन्ही भागाला नाल्या नाही निघल्या.
पाहिल्या ज्या शेतात आपले बैलबंडीचा रस्ता आहे तो एकदम जाम होऊन गेला, त्या रस्त्यावरून जाताही नाही आपल्या बैलबंडी घेऊन.
बरं, तिथं सांगण्यात येत आहे की जे तिथं शेतकऱ्यांना पायल्या टाकून दिल्या नाही, हे योग्य आहे का?
हो, हे बरोबर आहे.
ह्याही रोडवर पायल्या टाकलेल्या नाहीये.
रोडच्या बाजूला काही विहिरी आलेल्या आहेत, त्या विहीर रोडला लागून आहे, त्याचे संरक्षण भिंत बांधून दिल्या नाही असं बोललं जात आहे. काय सांगाल?
विहिरी जे लागून आहे, विहिरी म्हणजे असं होऊ शकते कोणती घटना दुर्घटना बी होऊ शकते. विहिरी लागून असल्या कारणानं किंवा बैल इकडे तिकडे झाला तर दुर्घटना होऊ शकते, न सांगता नाही येत.
सपोर्टिंग वॉल पाहिजे.
सपोर्टिंग काहीतरी त्याला करायला पाहिजे होतं.
आता आपली काय मागणी आहे?
प्रोटेक्शन वॉल पाहिजे त्यांना. प्रोटेक्शन वॉल पाहिजे.
आपली मागणी आहे पहिले रोडची चौकशी झाली पाहिजे पूर्व रोडची चौकी झाली पाहिजे आपल्या आणि जे लोकेशननुसार काम आहे ते लोकेशननुसार काम झालं पाहिजे, चांगल्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे.
आणि चांगल्या दर्जाचं व्हायला पाहिजे.
बरं, या संबंध तक्रार आपण कुठे दाखल केली आहे?
तक्रार आपण याची बांधकाम विभागाला केली आहे आणि खडकाविषयी जे आहे ते रॉयल्टीविषयी ते आम्ही तहसीलदाराकडे केली आहे.
बरं, तहसीलदार साहेबांनी किती ब्रासची म्हणजे परवानगी दिली?
तरी अजून कोणी काही
आता सध्या कालवरी 100 बॉटची रॉयल्टी दिली होती, पण आता ते समोर वाढवणार आहे म्हणे, आता पाहू.
बरं, ग्राम समृद्धी योजना अंतर्गत फक्त तहसीलदारांना 500 ब्रासची परवानगी आहे.
हो,
याच्या व्यतिरिक्त इथं हजारो ब्रास उत्खनन करून ठेकेदारांनी टाकलेला आहे.
तो हे म्हणजे कायद्याच्या बाहेर जाऊन त्यांनी खडक इथं उपसा केलेला आहे.
म्हणजे गौण खनिजाची चोरी केली का असं म्हणतात?
हो, चोरी केली.
गौण खनिजाची चोरी केली ठेकेदारांनी.
हो, ठेकेदार.
बरं, अधिकृत ठेकेदार कोण आहे?
अजून काही माहिती नाही आम्हाला.
हे इथं गावातलेच पोरं इथं वर्क करून राहिले.
मी तसा अर्ज ग्रामपंचायतला टाकला आहे, याची माहिती वर्क ऑर्डर देण्यात यावा, याची एस्टिमेट देण्यात यावा, याचे सीमांकन केले त्याचे अधिकाऱ्याचे नाव देण्यात यावे, अशी आम्ही ग्रामपंचायतीला तक्रार केली आहे. तुम्ही आता ग्रामपंचायतीला विचारू शकता.
बरं, आपली ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतने ग्रामसभेमध्ये या रस्त्याचा ठराव घेतला होता का?
माहिती नाही आम्हाला, लोकेशनच नाही ना, लोकेशन ते आहे, आम्ही वर्क ऑर्डर पाहिलं.
म्हणजे ग्रामपंचायतच्या विरोधात निर्णय घेतलेले आहे का?
हो, ते आम्ही ठराव मागितला ग्रामपंचायतला, आपल्या अर्जामध्ये ठराव मागितला आहे, तो ग्रामपंचायत ठराव लोकेशन आम्हाला देण्यात यावं भाऊ असं मागितलं
बरं, या संबंधाने काही लोकप्रतिनिधीकडे आपण तक्रार केली?
लोकप्रतिनिधी हो, ग्रामपंचायतला केली आहे आपण.
लोकप्रतिनिधी
नाही.
नाही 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 नाही. लोकप्रतिनिधी ते ठेकेदार आहे इथचे गावातले, त्याचेच लोकप्रतिनिधी आहे. ते म्हणते की हम करे सो कायदा.
लोकप्रतिनिधी म्हणजे आमचं ग्रामपंचायत, आम्ही ग्रामपंचायत तक्रार केली आहे, ग्रामपंचायतीने आता समोर काय करते ते पाहू आपण.
बरं, आता येणाऱ्या दिवसामध्ये आपण काय करणार आहे?
हा,
येणाऱ्या दिवसामध्ये आता आपण काय
इथं आंदोलन करू आम्ही.
आणि येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही आंदोलन
काटोल तहसीलमध्ये पंचायत समितीमध्ये आंदोलन करू.
बरं, आता तू माईक दुसऱ्याकडे दे.
घे.
शेतकरी आहे इकडे.
हो हो, नाही, मी नाही, हेच आहे.
आहे घे.
समोर आहे
हा, बोला बोला, शेतकरी बोला ना.
बोला जी.
कॅमेरा समोर. बरं, आपलं शेत आहे इथे.
आपलं शेत आहे साहेब लागून रोडला.
बरं, आपली काय मागणी आहे?
पायली नाही, नाली नाही, पाणी शेतात फोडलं आपल्या.
म्हणजे तू
रोडचा पाणी शेतात फोडला.
हे नाली
हा रस्ता करून दिला,
हा.
नाही आहे.
परंतु इथे ना आपल्याला नाली करून हे आपलं हे टाकून दिलेलं नाही, पायली नाही टाकून दिली.
पायली नाही, नाली पण सुद्धा नाही, पाणी पुरा जमा करून आपल्या शेतात फोडला आहे.
माईक आहे का वेगळा असा.
नाली नाही काढली.
नाली बी नाही काढली साहेब, आणि शेतात पूर्ण पाणी जाईल, पीक होणार नाही बरसाती.
बरं, या संबंधात तुम्ही आपण तक्रार केली?
नाही ना, माहीतच नाही ना कोणी घेतला रोड तर.
माहित नाही.
नाही, कसं झालं काय झाला
बरं,
आता ग्रामपंचायतला विचारा.
ग्रामपंचायतनं सांगायला पाहिजे.
ग्रामपंचायत सदस्य बोलतो मी.
आपण उपसरपंच आहात, बरं, आपली काय मागणी आहे?
माझी मागणी काही नाही, हे लोक आमच्यापर्यंत येत होते तर आम्ही तुमच्या या रोडचा एस्टिमेट मागत होते, पण आमच्या ग्रामपंचायतमध्ये या रोडचा एस्टिमेट माहीत अजूनपर्यंत आलेला नाही आणि ह्या रोडचं लोकेशनही आम्हाला माहीत नाही कुठून केलं तर.
लोकेशन नाही.
आणि ह्या ठेकेदारानं आम्हाला विचारलं पण नाही की ह्या रोडपासून आम्ही टाकू की नाही टाकू.
बरं, या कामामध्ये ग्रामपंचायतला विश्वासात घेतलं नाही का?
नाही, ह्या कामामध्ये आम्हाला ग्रामपंचायतला कोणत्या सदस्याला नाही, सरपंचाला नाही, उपसरपंचाला, कोणालाही
काहीच माहित नाही का हो साहेब?
माहिती नाही.
विचारात घेऊन काम केलेलं नाही आहे.
आता येणाऱ्या दिवसामध्ये आपण काय निर्णय घेणार?
येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही हे नाही, आम्हाला कोणतं काम केलं हे माहीत नाही.
काम मध्ये माहित आहे का तुम्हाला?
इथे हे मटेरियल टाकलं आहे, ह्या इथं योग्य पद्धतीने मटेरियल टाकलेलं नाही.
ते बर्डावरची खडक चोरून आणली आहे.
पाणी म्हणजे माती झाल्यानंतर रोलर घ्यायला पाहिजे होतं, त्याच्यानंतर मुरुम खडक टाकायला पाहिजे होतं, पण हे पण योग्य पद्धतीने केलं नाही.
खडक कुठून आणली माहिती आहे का?
आणि नाही, हे खडक कुठून आली हे माहीत नाही आम्हाला, कोणत्याही प्रकारचा परमिशनही दाखवलं नाही.
खडक कुठे गेलं?
धन्यवाद आपण दिले.